Jai Sarathi only driver, good morning. नमस्कार माऊली. आजची सुरुवात शिरढोण टोल म्हणजे बोरगाव टोल इथून चालू होत आहे. मागं टोल आहे. अं, काल अं, आपलं तांबोळी टोल पास केल्यावर आर टी ओ साहेब होते. आर टी ओ मग आपले काय गाडी ओव्हरलोड नाही, आपले तर काय गाडी ओव्हरलोड नाही, पण विषय काय आहे तुम्हाला दाखवतो. हा हे बघा, आपल्या गाडीला रिफ्लेक्टर नाही, इथं राहून दे किंवा वर कुठं बी रिफ्लेक्टर नाही आणि पांढरं पट्टी पण ते रेडियमची नाही पुढं कुठंच. त्यामुळं आर टी ओ साहेबासनी जरा हे करायचं नाही, गाडी ओव्हरलोड नाही. बरोबर गाडी अकरा नऊशे पन्नास पास करत्या. गाडीत माल बरोबर बारा दोनशे आहे, त्यामुळं म्हणजे वरचं जे अडीचशे किलो आहे ते सुटच राहतं नाही. हा बघा ते टोल वरचं सु सुटच राहतं नाही. कमी कमी चालक मालकला पाचशे किलो सुटच राहते, त्या काय अडचण नाही. आपले आता इथून पुढं परत आपल्या बेकरीकडं, चला आपण बेकरीकडे जाऊ आता. नाश्ता केलोय, आता इथून बेकरीकडे जायचं. बेकरीत जाऊन गाडी एक साडेनऊ वाजता एंट्री होते, आता वाजले साडेआठ पावणे नऊ. तिथनं एंट्री करून एक दहा साडेदहापर्यंत थांबायचं, साडेदहापर्यंत थांबायचं, मग साडेदहाला परत घरला जायचं गाडी लावून. कारण का जरा गा रानातली कामं आहेत, त्यामुळे थांबू शकत नाही. तर चला बेकरी जाऊ आता. गावाकडचं वातावरण एक नंबर वाटतंय सकाळ सकाळी, आणि गा गार वातावरण, सगळे हिरवंगार सगळं, त्याच्यामुळं गावाकडे एक नंबर वातावरण वाटतं शहरापेक्षा. काल लातूरात होतं, खरं गावाकडं लय ओढ लागत्या गावाकडे यायची.
त्या बघा बेकरी आपली. लावू गाडी आता काटा करून तर लावलोय खाली करायला. एका साडे अकराच्या पुढं येणार खाली करायला. तर एक साडेदहापर्यंत थांबू. काय म्हणतात बघू, अजून सॅम्पल नेणार आहेत गाडीतली. सॅम्पल नेल्यावर बघायचं. एक साडेदहापर्यंत आपण खाली बघायचं आणि जायचं घरी. अजून परत वडिलांनी बोलावला पाहिजे. सांगाल तो गाडी लावून जावा, ऐकले नाहीत. ते मागचं नमकीनचं गोडाऊन. अकरा वाजल्यात. आता वडील खालच्या बेकर चालल्यात गावातल्या, आता वर आल्यात. आता आवरून आवरतो जरा गाडीतलं, जरा इकडं तिकडं सामान पडलं, आता झोपलेलं नाही. आता आवरून जाऊ, डायरेक्ट घरा गावात गेल्यावर भेटू. आता रानात आलोय गोट्याकडे, तिथनं आवरून आज आपल्या सोन्या आज जरा प्लॅनिंग होतं या दोघांसनी जरा झोपावं, सोन्याला आणि देवाला. पण गावात एक दुःखद घटना झाल्या, त्यामुळं झोपायला आज कॅन्सल केलं. उद्या सकाळी, तर उद्या पण होणार नाही, बघू उद्या यांचं कसं काय काय का. दुःखद घटना दुःखद घटना म्हणजे आमच्या दुःखद घटना म्हणजे आमच्या गावचे पुढारी बोला कागले म्हणून आहेत. पहिला माजी पंचायत समिती सभासद राहिल्यात, सरपंच वगैरे झाले सगळे. त्यांचे हृदयविकाराने आता थोड्याच वेळापूर्वी निधन झालेलं आहे. त्यांना दत्तवाडे परिवारा परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
कुर्नोडला जातोय गवत आणायला, कारण रानातलं आपल्या शेतातलं गवत संपलंय. संपलंय म्हणजे बाळूमामाची मेंढरं आणली मागच्या आठवड्यात, त्याच्यामुळं ते सगळे खाऊन गेल्यात. आता गवत नाही, कुठं गवत पावलं नाही ते पोरं. घोड्याला गवत चालू होतं. ते आता चाललोय गवत आणायला. गवत घेऊन आलोय बघा, गवत मागं. आता चला गोट्याकडे डायरेक्ट. का आज बाप्पा त्याला जाणार आहेत. वा आपलं निधन झाले बोला काकांचं काकाचं तिकडं, त्यामुळं आज गोटा माझ्याकडं मम्मीकडं संध्याकाळचं असतोय घरात. गोट्याकडे ते जातोय नाही म्हणत नाही.
तिथे गेल्यावर भेटू. देवा राजा बघतच राहणार नुसता. कशा आहेत घरची जोडणा. सगळी जनावर आत बांधलोय, म्हणजे पाड दोन गाई हे बाडीतच राहिला बाडी. आभा ते पाड गोड बांधलो त्या गोट्यात. समोर गोट दिसते काय, त्या गोट्यात पाड बांधलो, सॉरी गोड बांधलोय ससा. आणि या गोट्यात हे देवा, हे देवा, हे आपला सोन्या आणि ही आहे सोन्याची आई, घरची लक्ष्मी. इथे एक जर्सी गाय होती, जर्सी गाय दिलंय, जर्सी गाय दिलंय. आणि या ब्लॉगचा शेवट आज लवकरच करतोय, कारण का बाहेर जाणार आहे, तिथं व्हिडिओ ते करू शकत नाही. आजचा ब्लॉग बारकाच आहे, एक सात आठ मिनिटाचा होईल. आणि जय सारथी ओनली ड्रायव्हर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. जय सारथी ओनली ड्रायव्हर. नमस् धन्यवाद.